मराठी हास्य अभिनेता यांचे खरे वय आणि मानधन काय आहे? चला तर मग आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. भाऊ कदम, वय चोपन्न वर्षे, सॅलरी पस्तीस हजार पर एपिसोड. ओंकार भोजने, वय पस्तीस वर्ष, सॅलरी वीस हजार पर एपिसोड. स्नेहल सिदम, वय अठ्ठावीस वर्षे, सॅलरी पंचवीस हजार पर एपिसोड. सुपर्णा श्याम, वय तेहतीस वर्ष, सॅलरी एकोणतीस हजार पर एपिसोड. निलेश साबळे, वय सदतीस वर्ष, सॅलरी बेचाळीस हजार पर एपिसोड. रोहित चव्हाण, वय बत्तीस वर्षे, सॅलरी बावीस हजार पर एपिसोड.